चला जेऊया.
अहो, मुळात हे अंड मांसाहारी नसतेच असं आहे.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
Guys, good morning, welcome to my new blog.
चल बाहेर, चल बाहेर, नाही सांडशील चिचीन.
अरे बाप,
चल बाहेर,
सांडशीन चिची म्हण तो म्हण दातानं चेचीन.
चला चला बाहेर, चला या या या, चला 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 या या लवकर बाहेर.
चला जाऊया.
चल मी चालली बाहेर.
असं असतंय. चला ह्याला फिरवूया. ही लावते चार्जिंगला आता मस्त बी फिरवून आणू चटकन. चला चला. हो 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 हो, गार हवा तेवढीच.
शर्ट घातलं नाही, शर्ट घातलं नाही,
हा
एवढी नाही जरा. जा जा पट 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 पट.
चला पट्टा घालायचा तोच तर मी येऊपर्यंत.
मी चालली.
चलो गाईज, बघ्या चाललाय आणि इकडं मोर आहे. गेला खाली, खाली गेला. दर्शन दाखवलं नाही तू मोरा लोकांना. बघा मोठा झाला आता, पिसा आल्यामुळे जरा मोठा दिसतोय. चला यो माकड चाललाय पळत पुढं. ह्याला लगेच घाई असते, बाहेर म्हणली की पळते जोरात आणि घरात म्हणली बसते घरात पटकन. थांब माकड तोंडी. मस्तपैकी ऊन आलेलं आहे, गारटा पण मस्तपैकी सुटलेला आहे. आणि टिटव्यांचा आवाज बघा, किकी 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 मारतात बघायला, धरतात बघा, बघा बघायला मारतात बघा. का काय झाले, काय केला गेला ना, काय तर केला काय दंगा नुसता करायचा. चल बघूया जाऊ आपण, तुला मारतात वे. चला या, ए चल या, पळ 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 बघू ये, ये, ये. आता कसा पळतोय बा माकड तोंडी. अगा आहा ए ए अरे तिच्या काळा. चलो चला चहा पिऊ, आंघोळी झालेलीच आहे आपली. आणि
गार हवा.
बर किती काळजी, गार हवा बघायला लागण्यासाठी पप्पांनी खिडकी उघडली.
आमच्या बाहेर नाही झाला.
तर चला मम्मीचा नाश्ता चालू आहे, इथं ब्रेकफास्ट करायला आलेले आहे. पोहे पोहे खाऊ, चहा पिऊ. आणि आज भाजी दिसते मटकीची, ते पण तापून खाऊ. चला फ्रेश होऊ. अजून आंघोळ करायचं, पाणी कडक तापले, आवाज येतो इथं.
पाय लागले आता.
चला जाऊया आपण ड्युटीला. निवांत पसरलाय काळो, कुणाचं भय नाही कुणाचं काय नाही, निवांत मी पसरीन गादी बघून. चला जाऊ, आल्यावर भेटू. वापस आलेलो आहे, फ्रेश झालेलो आहे आणि याला आता माकड तोंड बसलाय लगेच वरती तोंड करून. भुका लागल्यात का? जेवायचं आहे का? जेवायचं आहे त्याला साहेबांना. तो आत बघतो बाई मम्मीकडे, इथनं बघतोय मम्मीकडे. गेला गेला, आवाज तर आलाय, गेला माकड तोंडे. चला आता आलोय, थोडं फ्रेश झालोय, हातपाय धुतलेलं आहे, आता जेवूया आणि मग झोपूया पटकन. चला गेली मम्मी बघायला, आता आपण पण जेवू. बघूया मम्मीने काय केलंय आज स्पेशल, बघू. चला जेवूया.
अहो, मुळात ही अंड मांसाहारी नसतेच.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
असं आहे
नाही,
बर,
इंग्लिश अंड. हा,
असू द्या.
आज आहे स्पेशल कडक जार बघू शकता, कट किती आलाय हे मला वाटते पप्पांनी केलेलं दिसते अंड्याचा. कोणी केलंय का सांग की.
पप्पाने फोडणी दिली, मी सगळं वाटप करून दिलं.
बघा पण फोडणी दिली की
तिनंच सगळं केलेलं आहे. तेल तिला विचारूनच केले, पण माझी तुम्हाला टॅक्ट माहीत नाही.
मोठी.
असं आहे. ही कसं मसाला भाजत नाही, तेल तिला सांगून विचारून, त्याच्यापेक्षा काही नाही असं ते तोंडा सांगू दे.
सगळं तेलच. कट बघा, कट नुसता.
पण ही मसाला भाजत नाही, वायर असं आहे.
बघ, मी चिरून देते, मी चिरून देते इकडे दे.
मी करतो, राहू दे, तुम्ही सुरुवात करा.
चला जेवूया. चपाती, अंड्याचं कालवण,
मग ती काय मी काय माझ्या मनानं केलं नाही. हा, कोण नसतं नाही माझ्या
काकडी.
केलं असतं तर मग चाललं असतं, पण
एक दिवस बघायचं पप्पांच्या हाताचा बघूया.
हां
लय म्हणतात तर डवा डवा कशाला करते मध्ये मध्ये, करू दे नाही.
नाही तर म्हणणार.
चला
मी आली ना बघून.
भांडी घेऊन गेली आणि इथं बघा
चुरी किती संपलं किती गेलं त्याचं.
सॉरी इथं जरा म्हणून विसरून गेल्या,
हां, कायम बादलीत राहतं, किती बाहेर बी पडलं असेल काय सांगता येत नाही.
म्हणून चमचे गायब झालेत बघा.
होय, संध्याकाळ बकेटमध्ये पाण्याचं काप राहतं राहिला किती वेळ तरी. मी सकाळी पाणी वाचताना बघितलं काढून दिलं नाही, असं नाही.
बर
खरं ते खरं. तो कोण आला का? कसं येणार सांगा की, माझ्यावरती येते पटकन.
सोरा मस्का मार मग तिकडं मग. हां हां, तसंच मस्काच मारायला बरोबर ते सुधारतोय, आपोआप सुधारतोय तो.
घासून गेलं बघ तोंड.
चला आता जरा फिरतोय, टहलतोय आणि हो आई, टेन्शन घेऊ नकोस.
आपाप सुधारतोय. तू फक्त हे ही सावध राहा.
व्लॉगलाही संपूया, व्लॉगला इथं पटकन संपवून टाकू आणि एडिटिंगला लागूया पटकन. तर चला, जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले नमस्कार आणि बाय.
नमस्कार.